आहे ने तुमच्या दर्शनाला येणार आम्ही तर गंगा मेन सागरला, पहिले गंगा जायचं मग सागर.
आणि गंगा तिथे आहे, सागर आणि गंगाचा मिलन होणार आहे.
नाही प्लीज जिवंत आहे,
वो दे कितने का वो दे.
जिवंत आहे. हे बघा मथुराचे केक. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे परत माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा डे डे सिक्स आहे. तुम्ही रा काल रात्री बघितलं असेल की आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे, पुरीवरून चाललो शालीमारला म्हणजे Kolkata ला. तर आज चला तर डायरेक्ट स्टेशनवर भेटू. सगळा लगेज उतरून ठेवतो तिथं, तुम्हाला दाखवतो पुढचा काय प्लॅन आहे ते, म्हणजे कसं काय जाणार गंगासागरला, कसं जायचं तुम्हाला दाखवतो. स्टेशनवर पोहोचलो की तर एक मला वाटतं एक दहा पाच ते दहा मिनिटांनी स्टेशन येणार आहे. पाच ते दहा मिनटं, हां बरोबर, पाच ते दहा मिनिटांनी स्टेशन येणार आहे. ते सगळं लगेच खाली करायला लागेल आणि तिकडून सगळा करू अरेंजमेंट की कसं कसं जायचं इथून तिथं. तुम्हाला पुढं बघायला भेटेल ब्लॉगमध्ये, तर ब्लॉगमध्ये राहा मित्रांनो. आता आपण पोहोचलो हावडा स्टेशन, शालीमार स्टेशनला. बॅग लगेज वगैरे उतरलं सगळं, बघा लगेज वगैरे उतरवलं आहे. चला आता आपण बाहेरून दाखवतो कसं आहे ते स्टेशन. चालू देतो. चला मित्रांनो, आता गाडी आपली निघाली स्टेशनवरून. तर प्लॅनिंगमध्ये थोडासा चेंज झाला आहे. आम्ही पहिले गंगासागरला जाणार होतो, तर तो प्लॅन आता कॅन्सल झाला. आता आम्ही इथून चाललोय कालीघाटीला. कालीघाटीला वस्ती आहे. मग उद्या आम्ही सकाळी तिकडे जाणार आहोत गंगासागरला. इथं टॅक्सी बघा कशा आहेत, वेगळ्याच आहेत जुन्या, जुन्या म्हणजे मॉडेल वेगळा. मित्रांनो आता चाललोय हावरा ब्रिज.
Howrah bridge bridge Howrah station under. इकडे बस बघा कशा आहेत, एस टी बस बघा कशा आहेत बघा. हे बघा कशा कलर कलर बघा यांचा दिसत बघा कसे जुन्या जुन्या आपल्या लाल पऱ्या आहे कशा ऐकते यांना. आपण आता इकडून जाऊ. मुंबईला पण असंच आहे आपला ब्रिज, वर वरलीला वरली सी बीच
क्रिकेट स्टेडियम.
कोणता ब्रिज. आणि तिकडं क्रिकेट स्टेडियम आहे बघा, हिडंगाट हिडंगाट Kolkata मधला तिथं एक हे आपला स्टेडियम आहे
मम्मी याची खाली या ब्रिजची खाली नाही आहे.
ब्रिज.
क्लोज नाही.
तर तिकडं तिकडं स्टेडियम आहे. तुम्हाला विक्टोरिया मेमोरियल दाखवत आहे.
बघला असेल तुम्ही कसोटी जिंदगी. हा बघ. मग अनुराग, हा अनुराग.
इकडून जास्त काही दिसत नाही विक्टोरिया मेमोरियल. कार ही बघा इकडची नॅशनल लायब्ररी, Kolkata ची नॅशनल लायब्ररी.
दादा आगे नहीं दादा आगे नहीं.
इकडचे रोड खूप छोटे आहेत.
मम्मी भाज्या बघते ना जरा.
इकडचा बाजार बघा कसा आहे. मित्रांनो आता काली घाटीवर आपण आलोय. ह्या याच्या पाठ ह्या बिल्डिंगच्या पाठच्या बाजूला मंदिर आहे. तर आता आपण इथं बघतोय धर्मशाला राहण्यासाठी. आपल्या बघू पुढे दाखवतो तुम्हाला.
A few moments later.
रात्र कशी झाली वाटी कारण की ऑनलाईन रूम भेटत नव्हती काय यामध्ये, तर मुश्किलची रूम भेटलेले आहेत भरपूर. आता रूम रूम्स मस्त हे चालले होती भरपूर, तिथं प्रॉब्लेम आहेत, लेट रूम भेटले. जेवण बिवण केलं, खूप थकलो होतो. एक गाडी आमची गेलेली पार्किंगला, तिकडून सामान वगैरे आणून इथं ठेवला. त्यातच त्यातच अर्धा टाईम गेला निघून, सामान विमान इकडून तिकडून घेऊन आणायला. इथं गाडी बिडी इथं पार्क करून देत नाही बिलकुल पण. तर आता इथं ठेवला, आलो आणि मस्त जेवलो. जेवण बनवलं गेलं इकडं घरी आले, जेवण बनवलं दाखवतो तुम्हाला, उद्या दाखवतो. तिकडे जेवण बनवलेलं मस्त. तर मित्रांनो, रूमवरून आलेलो आहे आणि बाकीचं काय चला तर मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ. मोबाईल घेऊन चाललोय शूट करू आपण.
हाय हाय गाईस, आता आम्ही आलो अं, कुठला घाट, कालीघाटला. उद्या जाणार आहोत कलकत्ताला.
कलकत्ताला हो
कलकत्ता नाही हो, कालीघाट आहे हो.
क्या? नहीं नहीं नहीं, ये नहीं हो सकता.
तोच कलकत्तामध्येच आहे
कलकत्ता कालीघाट स्टेशन तो कलकत्ता.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी दीदी.
ऐसा मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this, बिल्कुल चूतिए लोग हो आप लोग.
तो शालीमार वेस्ट बेंगाल, तोच Kolkata मध्ये जाऊ होता. आपण जाणार होता गंगासागरला. जो काय सागर आहे, गंगा बी आपली इथं, सागर बी आहे. जो काय सागर आहे ने तुमच्या दर्शनाला येणार आमच्या इथं गंगा बी आहे सागरला.
उद्या येणार आम्ही दर्शनाला.
पहिले गंगा जायचं मग सागर.
नाव आहे आणि गंगा तिथं आहे. सागर आणि गंगाचा मिलन होणार आहे.
गंगा चला बाहेर जाऊ मस्त दर्शन बिर्शन घेऊ. ए तुम्ही नाही हो तुमच्या बाहेर. तर आता इकडे घेतले आपण चहा. आपण इकडे आपण इथे चहा घेतले, छोटासा स्टॉल आहे कुल्हडमध्ये चहा आहे. चला चहा पिऊन भेटू. चला दर्शन बिर्शन घेतो आणि तुम्हाला भेटतो परत व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये बनवून राहा, कारण की शूट करून काय देणार नाही. मंदिरमध्ये शूट करणं अलाउडच नाही कुठेच. तर पूर्ण अंधारा फिरून आलो, इथे पण नाही शूट करून देणार. चला दर्शन वगैरे घेतो आणि तुम्हाला भेटतो मग. व्हिडिओमध्ये बनवून राहा.
चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आता, मस्त दर्शन सुंदर झालेलं आहे. एक दहा मिनिटामध्ये दर्शन आपलं झालेलं आहे. दर्शन तर आता इथं मस्त आहे, गर्दी वगैरे काय नव्हती, मस्त दर्शन झालं. चला थोडासा मित्रांनो इथं आलोय, गरम गरम समोसे भेटतात, मस्त नाश्ता करतोय.
फेमस. वीस रुपयाला पाच समोसा.
या
आता खाल्लं इतके त्यांना मी, आता आपल्या फक्त दोन राहिलं, एक चाळीस मना घेते.
समोसा समोसा ते जबरदस्त आहे, पण मस्त आहे बा, छोटे छोटे समोसा ते भारी आहे. सगळं मी नाश्ता केला इथं.
The next day.
जरा तुम्ही काल बघितलं असेल, आपली काल वस्ती झाली कालीघाटवर. मस्त खूप खूप सुंदर प्रमाणे दर्शन झालं आपलं, खूप खूप छान दर्शन झालं तिकडं. एक पाच ते दहा मिनिटामध्ये दर्शन झाला. गर्दी नव्हती, नशीब आमचे की गर्दी आम्हाला भेटली नाही, नाहीतर तिथं उभा राहायला लागला असता एक एक दीड तास. आणि मस्त एकदम सुंदर मंदिर आहे तिकडं, तर तुम्ही पण या, विजिट करा. तर आम्ही इथून लोकलला प्रवास करणार होता, चला तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही इथे सात वाजता आम्ही एक ब ही बस पकडली, म्हणजे आठ ते दहा किलोमीटर इथून लांब आहे स्टेशन. आता आम्ही चाललो स्टेशनवर, स्टेशनवरून जाऊ gangasagar, ट्रेन पकडू, ट्रेन पकडू परत तिकडून तिकडून ना बोटीत जायला लागतं म्हणतात, बोटीमध्ये तिथून परत गाडी करून परत त्या पॉईंटवर जायला लागेल, परत तिकडून बोट वे जायला लागेल आपल्याला गंगासागरला. तर तुम्हाला दाखवतो, तुम्हाला बघायला भेटेलच व्लॉगमध्ये बोटिंग, बोटमध्ये कसे ट्रॅव्हल करतात ते. आणि आता बस स्टँड आलेलं आहे, बस स्टँड म्हणजे स्टेशन आलेलं आहे. हे बघा आता इकडचं इकडचं बघा बस स्टँड, इकडे बस पण वेगळे आहेत. चला तुम्हाला डायरेक्ट आता ट्रेनमध्ये बसून भेटतो. चला मित्रांनो, आता स्टेशनवर आलोय, आपला मुंबई सारखंच आहे स्टेशन. तर आता आपली गाडी लागेल इथं. हे बघा, ही आपली गाडी आहे, येईल ती.
चला ट्रेनमध्ये बसू, तुम्हाला भेटू. चला मित्रांनो, आता आपण ट्रेनमध्ये बसलोय. तिथे लोकल पण आपल्यासारख्याच भरलेल्या आहेत, तिथं मुंबईसारख्याच लोकल आहेत भरलेल्या. मुंबईसारख्याच सगळ्या लोकल भरलेल्या आहेत. सगळं आपलं मुंबईसारखंच इथं फुल गर्दी आहे. आणि इथं स्टेशन बघा इथं. आम्हाला तर लास्ट स्टॉप उतरत आहे, नामखाना म्हणून आहे. नामखाना इकडच्या स्टेशन नाव आहे नामखाना. तर चला आपण भेटू पुढं नामखाना, तर भेटू डायरेक्ट स्टेशनवर. इकडे स्टेशन दाखवतो बघा तुम्हाला, ढाकोरिया. हा फर्स्ट स्टेशन आहे ढाकोरिया. चला तर मग आताच भेटू डायरेक्ट. मित्रांनो आता आपण नामखाना स्टेशनला पोहोचलोय. सगळे नाश्ता करायला बसले. मस्त बोंबील आणले, मस्त बोंबील. तर काय केलं
बोंबलाची चटणी.
तर बघा आमचा निल्या भाऊ सगळे आप करणार आहे. तर नाश्ता बिष्टा झालाय, आता इथून निघू आपण बोट बोटसाठी. आपण जाणार आता काकद्वीपला, बोटसाठी जाणार. आपल्या आपल्यामध्ये गाईड पण आहे तिकडचे. ओ या, आपका नाम?
आतिश। आतिश।
आतिश. उधर उन उनके साइड में दुकान है ना, त्यांचं दुकान आहे साईडला, तिथं भेटायला नाही निघतील तुम्हाला. खुशी ना जाए ना काहीतरी. हाँ चलो आतिश भाई, अभी किधर जाने का अपने को?
अभी जाना है हमको लॉन्च पकड़ने के लिए। लॉन्च।
लॉज में जाने का है?
हाँ, उस पर जाएंगे, एक घंटा लगेगा।
एक घंटा. अभी इधर से जाने के लिए कितना टाइम जाएगा?
पंद्रह मिनट उसमें, लॉन्च में एक घंटा, और फिर वहाँ से पंद्रह मिनट लगेगा गंगा सागर।
मतलब मतलब दो घंटा जाएगा ना? आता दोन दोन तास लागतील ते आतिश भाऊने आपल्याला सांगितले. कंप्लीट दोन तास जातील आपल्या तिकडे पोचायला. चला मस्त रिक्षा केल्यात, रिक्षामध्ये सामान लोड केला.
याने असं का झालं रिक्षा करतो?
चला
A few moments later.
मित्रांनो, आता बोटीत बसलोय. आता काय मस्त सगळी मच्छी.
चार रुपये
हा
चार रुपये चार
काय बोलताय?
चार चार पाणी.
A few moments later.
तर आपण जाऊ त्या जेट्टीमध्ये, पाच मिनिटं लागतील फक्त. चला आपण आता जेट्टीवर उतरलेलो आहे. ती जेट्टी आहे. हे बघा अशी बोट आहे मोठी. टोलरमध्ये हा आहे ब्रिज. या ब्रिजवर आपल्याला जायचं चालत चालत पुढे. चला सगळे बसले तिथं. मस्त बसायला स्पॉट आहे. डमरू चला आता आपण आलो इथं फिश मार्केटला. बघू आपल्याला काय फिश भेटते काय. भाजी पण आहे इथं. बघूया काय फिश भेटते काय इथं. हे काय आहे काय माहिती, बघूया दुसरं काय इथं.
दुसरा कुछ नाही.
चला इथं काय मच्छी भेटली नाही, मच्छी कमी आहे. इकडची मच्छी वेगळी आहे.
मित्रांनो, आता दुसऱ्या जागेवर आलोय. काय करतो आहे आपली जिवंत आहे,
ए, वो दे कितने का वो दे.
जिवंत आहे. इथं पण आहे,
ए, रुक जा कितने का?
तिकडं पण आहे. पाचशे रुपये किलो बोलतो.
ए
मस्त घेतले. आणि काय कोलंबी
कितना हुआ?
मित्रांनो, चांगले फिश घेतले इथून. कोलंब कोलंबी घेतले. तर बघू कोलंबीचा कालवण होते का बिर्याणी होते. हा चला मित्रांनो, आता पोहोचलोय गंगासागरला. पाठीमागे आपलं मंदिर आहे. हा बघा, हे बघा पाठीमागे मंदिर आहे. चला आता रूम बघायला गेलेत, रूम बुक झाली तर लगेच भेटू आपण. हा रिक्षा स्टँड आहे. ढाबा बी ढाबे वगैरे भरपूर आहेत तिकडं खायला जेवायला वगैरे. मित्रांनो, तर रूम घेतलेले आहे, मस्त आहेत, छोट्या छोट्या आहेत रूम, म्हणजे आहेत चांगले आहेत रूम, राहण्यायोग्य आहेत. एंट्रन्सच किती भारी आहे बघा यांचा. कॉटेज भारी आहे पण एक नंबर आहे. सागर कॉटेज, सागर पंचायत समिती कॉटेज आहे, एकदम सुंदर आहे, मस्त बघा. बसा, सिटिंग विटिंग एरिया भारी आहे, असं आहे. जेवायला काय केलंय, जेवण चालू आहे आपला. आपला रूम आहे, सगळा सामान पडलाय मस्त. मम्मी बसले जेवायला बनवायला. अंडी,
कोळंबीची बिर्याणी, कोळंबी पुलाव.
छोटे छोटे पापलेट आहेत आणि कोलंबी पुलाव ठेवलाय. आणि आमची जान्हवी, जान्हवी काय करते? आंबर निघते जान्हवी. ए जान्हवी, ओ भाऊजी इथे अरे मेनू बघून जात काय आता मेनू काय?
मेनू आहे झिंगा बिर्याणी आणि आंबाडीचे सोडे,
आत्या, हे आमच्या आत्या. हे बघा मस्त आंबा हे थोडे घेतले पापलेट.
पापलेट फ्राय, मांदेली फ्राय, जम्बू मांदेली फ्राय आणि पापलेट फ्राय.
काय चला अजून एक आत्या दाखवून ये बाबा. अजून एक आत्या आपली. आणि बघा, डमरू डमरू आहे, डमरू आहे, डमरू आहे, डमरू डमरू.
हा,
हे आमचा डमरू आहे. आलोय आपण दुसऱ्या आत्याकडे. हो आत्या, काय केलं जेवायला?
आम्ही हे करतो बिर्याणी, पापलेट फ्राय केली.
कुठली? इथे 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 इथं
हे बघ पापलेट फ्राय
पापलेट फ्राय.
आणि बिर्याणी करतो
बिर्याणी कुठली?
कोळंबीची.
पैशू काय करते?
काय कांदे कापतो आम्ही.
ए तू काय करते?
मी कोळंबी निसते.
मित्रांनो, कोलंबी निसायचा कॉन्टॅक्ट दिला आपल्या देविनीला. तर कोणा कोलंबी वगैरे निसायची असेल तर देवीनी नंबर इथं लिहून देतो मोठा अक्षरात नाव.
शंभर रुपये घेईल.
मिसाचे शंभर रुपये काय जरा कोण बी महागात पडेल ते आपल्याला. क्रिया ए क्रिया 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 बघा मस्त बघते फोन. चला आता जेवण शेवटचं होतं आपला जेवण. जेवण झालं की मी दाखवतो तुम्हाला जेवण.
One eternity later.
चला मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे. आता आपण चाललो जरा थोडासा राऊंड मारून येतो, फिरून येतो इकडचा, थोडा एक्सप्लोअर करू थोडा. वाजले सहा वाजले. आपण मंदिरच्या परिसरात आलोय बघा, समोरच मंदिर आहे. चला मित्रांनो, आता दर्शन झालेलं आहे. आता मंदिरातून दर्शन घेऊन आलो. तुम्हाला मूर्ती दाखवतो, आतमध्ये शूट शूट नाही करू शकत, तुम्हाला दाखवतो बघा. इकडे इकडून बघा, दाखवतो तुम्हाला. मा गंगा आहे, मा गंगा आहे त्या साईडला, या साईडला मा गंगा आहे आणि मध्ये आहेत ते कपिल मुनी आहेत आणि त्यांच्या साईडला इथे राजसागर.
A few moments later.
तर मित्रांनो सध्या आता आम्ही आलोय कुठला बाजार? काली काली बाजारला आलोय.
कार्तिक हेमब्रम, कार्तिक তিনি পাঁচশত এক টাকা দিয়ে সাহায্য করলেন।
इथं काहीतरी फंक्शन चालू आहे. खूप सुंदर खूप सुंदर मार्केट आहे हे बघा. खूप सुंदर मंदिर बांधलंय, डेकोरेशन केलंय. चला आपण बघू आता जवळ तर मंदिरच्या बाहेर सजावट कशी केली बघा. आता आपण यांच्या मेन मार्केटमध्ये आलोय. बघा इकडं मच्छी भेटते. हा कोणता प्रकार आहे बघा, मच्छी मार्केट आहे पूर्ण हा. बघा, मच्छी जिवंत मच्छी आहे. रावस आहे इकडे, काडी पण आहे, बोईट काडी. बघा, मांदिली आहे, पापलेट पण आहेत बघा, मोठे मोठे पापलेट आहेत, मोठे मोठे पापलेट आहेत.
अरे एक एक पापलेट घ्या तुला.
इकडे बघा कोलंबी आहे,
होय, तू पापलेट घ्या तुला.
कोलंबी आहे.
मित्रांनो, आता चला मच्छी घेऊन झालेले आहे. आता पुढे बघू काय दाख रस्त्यामध्ये काय दाखवायचं झालं तुम्हाला तर दाखवतो, नाहीतर डायरेक्ट रूमवर तुम्हाला दाखवेल जेवणा बिवणाचे सीन कसा काय ते. चला मग डायरेक्ट आता रूमवर भेटू. बघा मथुराचे केक आपण घेतले खायला याच्यात, मथुरा स्पेशल केक. काय आपका नाम? मित्रांनो आता रूमवर आलोय, जेवणाची तयारी चालू आहे आतमध्ये. चला मित्रांनो, आता आपल्या समोर एक डान्स होणार आहे मस्त. की आपले भाऊ आहेत, छोटे भाऊ बंधू, ते मस्त डान्स दाखवणार आहेत. चला
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आहे पियू, आपला पियू, पियू भाई, आदेश आणि अथर्व. चला आता ते आपल्या समोर मस्त डान्स.
A few moments later.
Hey, y'all, come look at this.
चला मित्रांनो, तर आपण हा व्हिडिओ इथेच एंड करू. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सब सबस्क्राईब सबस्क्राईब नाही,
मैं नहीं बताऊंगा.
सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, गुड नाईट, शुभरात्री, बाय.